तुमची पण एस आय पी चालू आहे पण रिटर्न्स कमी वाटतात. आजपासून सात पाच तीन एकचा रूल्स फॉलो करा. कंपाऊंडिंग तुमच्यासाठी फुल स्पीडनं काम करायला लावा. या चार स्टेप तुम्हाला मार्केट नॉईस पासून दूर ठेवतील आणि तुमच्या फायनान्शियल गोलकडे ॲटोमॅटिक तुम्हाला घेऊन जातील. रूल नंबर एक, सात. सातचा अर्थ होतो सात वर्ष इक्विटी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत राहणं. जितकं जास्त वेळ इन्व्हेस्टमेंट कराल तितकं निगेटिव्ह रिटर्न येण्याचा चान्स कमी होतात. मार्केटला टाइम करण्यापेक्षा टाइम इन मार्केट खूप महत्वाचं आहे आणि ते जर झालं तर कंपाऊंडिंग देखील प्रॉपर होतं. रूल नंबर दोन, फाईव्ह. फाईव्हचा अर्थ असा होतो तुमची एस आय पी मधली गुंतवणूक पाच असेट क्लासमध्ये असली पाहिजे. Large cap, mid cap, small cap, multi cap आणि गोल्ड ईटीएफ्स. यामुळं तुमचं इक्विटी मार्केटमधलं प्रॉपर डायव्हर्सिफिकेशन होतं, रिस्क देखील ॲडजस्टेड होते. यामुळं तुमच्या रिस्कमध्ये एक प्रॉपर बॅलन्स साधला जातो, रिस्क ॲडजस्टेड रिटर्न देखील सुधारतात. रूल नंबर थ्री, पहिले तीन वर्ष मार्केटमध्ये खूप महत्वाचे असतात. सुरुवातीला सात ते आठ टक्केच रिटर्न्स येतील, कधी एफ डी पेक्षा देखील कमी रिटर्न्स येतील तर कधी निगेटिव्ह देखील रिटर्न्स येतील. त्यामुळं पहिल्या तीन वर्षामध्ये तुम्हाला पेशन्सनं मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत राहणं खूप गरजेचं आहे. मार्केटमध्ये प्रोसेसवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे आणि तुमच्यासोबत एक प्रॉपर फायनान्शियल ॲडवायझर असेल तर पहिले तीन वर्ष ॲटोमॅटिक स्मूथली निघून जातात. रूल नंबर चार, प्रत्येक वर्षी तुम्ही तुमच्या एस आय पीला स्टेपअप केलं पाहिजे कमीत कमी दहा टक्क्यानं. यामुळं तुमचे फायनान्शियल गोल देखील अचीव होण्यासाठी मदत होते. मित्रांनो, हा फॉर्म्युला वेल्थ क्रिएशनचा शॉर्टकट नाही आहे, पण मित्रांनो हा एक रूल बेस्ड फॉर्म्युला आहे. मार्केटच्या मूडपेक्षा तुम्ही तुमच्या फायनान्शियल हॅबिटवर जास्त विश्वास ठेवायला शिकता आणि आजपासून एक ॲक्शन घ्या, तुमची देखील एस आय पी सुरू करा. जर एस आय पी सुरू करण्यासाठी तुम्हाला काही अडचण येत असेल तर मी जो नंबर दिला यावरती कॉल करा आणि हा व्हिडिओ कुठं मिस होऊ नये यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील सेव्ह करून ठेवा.